TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची आणि फुरसुंगी या दोन गावांसाठी स्वतंत्र नगरपालिका करण्याचा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महिन्यांपूर्वी काढला असून सदर नगरपालिका करण्याचा मुख्य अध्यादेश न निघाल्याने या दोन गावांची स्वतंत्र नगरपालिका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या दोन्ही गावांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारांना गावबंदी करण्यात येईल, असा इशारा उरुळी देवाची विकास संघाचे अध्यक्ष दिलीप भाडळे यांनी आज पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी बोलताना दिलीप भाडळे यांनी सांगितले की जो उमेदवार आमच्या दोन्ही गावांची नगरपालिका करण्यासाठी लेखी आश्वासन देऊन निवडणुकीनंतर त्या आश्वासनाची पूर्तता करील अशा उमेदवाराला आम्ही एकमुखी पाठिंबा देऊन मतदान करू. जर उमेदवारांनी असे लेखी आश्वासन दिले नाही तर आम्ही दोन्ही गावे मिळून मतदानावर बहिष्कार टाकू आणि उमेदवारांना गावबंदी करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उरुळी देवाची विकास संघाचे अध्यक्ष दिलीप भाडळे, रमेश अप्पा भाडळे, शंकरशेठ भाडळे, रमणलाल ओसवाल, शंकर लक्ष्मण भाडळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
हं? हं?
आवाहन करायचंय का?
हा, म्हणजे आता तुमची आचारसंहिता चालू आहे आणि तुम्ही आवाहनच करू शकता फक्त.
हो. आवाहन करू शकतो, बाकी काहीच करू शकत नाही.
अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू एवढे सांगितले तरी चालेल.
बहिष्कार येऊ हो.
पण त्यात
हां हां, नाव सांगू का?
येस.
बरं, मी दिलीप भाडळे, उरुळी देवाची विकास संघाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आज या ठिकाणी नगरपालिकेचा जो काय आमचा GR आता अडकलेला आहे तो निघायला पाहिजे होता, परंतु ह्या राजकारणामुळं आम्हाला आमच्या गावाला दोन्ही अडचणीत टाकण्यात आलेलं आहे. आणि हे अडचणीत टाकल्यानंतर आता आम्ही त्याच्यावरती आचारसंहिता संपेपर्यंत काहीच करू शकत नाही. त्याच्यावरती एकतर आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये एकतर मतदानावरती बहिष्कार टाकू शकतो, दुसरी गोष्ट उमेदवारांना गावबंदी करू शकतो. असे प्रकार अनेक करून जर हा GR आमचा काढण्यासाठी जो उमेदवार आम्हाला लेखी स्वरूपात लिहून देईल की या इलेक्शन संपल्यानंतर निकालाच्या नंतर तुरंत आमचा GR जो काढल लगेच राहिलेला शेवटचा, त्याच्याबरोबर आम्ही जायला तयार आहे. कारण उमेदवार दोन्ही एकाच घरातले आहेत, त्याच्यामुळं फायदा त्यांचाच होणार आहे. आम्ही कुणालाही मतं दिलं तरी, पण आमचा GR जो काढील, जो आम्हाला लेखी स्वरूपात लिहून देईल की बाबा हा GR आम्ही काढायला समर्थ आहे, ज्या वेळेस आचारसंहिता संपल, निकाल लागेल, कामकाज चालू होईल, त्यावेळेस तुमचा GR हा काढला जाईल, असं जो आश्वासन आम्हाला देईल किंवा लेखी स्वरूपात देईल.
देऊन जर तो नाही काढला गेला,
आणि ते ग्रामस्थांच्या समोर आमच्या असं एकट्याला आश्वासन दिलं किंवा लिहून दिलं असं नाही, तर त्यांनी ते आम्हाला लेखी स्वरूपात द्यायचं आहे आणि काही शर्ती अटीवरती त्यावेळेस आम्ही टाकून त्यांच्याकडनं ते लिहून घेऊ.
मी माझ्या पदाचा राजीनामा देईन. हो.
आम्ही शब्दाला जागणार, त्यांनी जागावं अशी अपेक्षा करणार. पण त्याही पुढे जर त्यांनी शब्द बदलला तर काही इलेक्शन एकच असते असं नाही, अनेक ठिकाणी परत परत इलेक्शन येत असतात. मग त्याच्यामध्ये आणखी वेगळं काहीतरी आम्हाला ठरवायचं त्यांनी वेळ आणू नये आणि आमची ही जी काय अडचण आहे आता करून ठेवलेली ती अडचण त्यांनी दूर करावी, एवढीच आमची या इलेक्शनच्या निवडणुकीच्या तोंडावरती अपेक्षा आहे. ह्याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा आमची काहीच नाही. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.